नमस्कार मी डी टी आंबेगावे मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनलला ला आत्ताच सबस्क्राईब करा प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ भंडारा जिल्हा शाखेच्या वतीनं सेवानिवृत्त शिक्षक श्री प्रमोद बोरकर यांचा सत्कार करण्यात आलाय यावेळी संघटनेचे राज्य सरचिटणीस संजू भांबोरे बोलत होते ते म्हणाले सेवानिवृत्त शिक्षकांनी समाजातील गुणवंत विद्यार्थी घडवण्याकरिता सहकार्य करावे असं आवाहन केलंय तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खासगी शिक्षण संस्थेत मागील तीस वर्षांपासून कार्यरत असलेले प्रमोद वनवास बोरकर यांचा सेवानिवृत्ती सत्कार भंडारा तालुक्यातील अंबाडी येथील निवासस्थानी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे आणि राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला यावेळी राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे म्हणाले की प्रमोद वनवास बोरकर शांत मनमिळाव आणि चेहऱ्यावर सतत हास्य असणारे व्यक्तिमत्व असून अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी सहाय्यक शिक्षक पदापासून तर मुख्याध्यापक पदापर्यंत तीस वर्ष शिक्षकी पैशाची जबाबदारी पार पाडली आहे परंतु शिक्षक ही सेवेत असताना त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळत असतो परंतु सेवानिवृत्ती झाल्यानंतर शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत आपलं कार्य सुरळीत सुरू ठेवावं आणि जे समाजातील होतकरू गरीब गुणवंत हुशार विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी सहकार्य करावं जेणेकरून हे विद्यार्थी आपले भविष्य घडवू शकतील असं यावेळी केलंय संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे से विदर्भ महासचिव शेखर बोरकर नागपूर जिल्हा परिषदेचे सेवा से निवृत्त आंदोलनाच्या प्रमुख रत्नमाला वैद्य प्राचार्य राजन बोरकर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे विजय विवेक चव्हाण शैलेश बोरकर गजबी हे कृष्णाजी शेंडे प्रज्वल बोरकर राजेश सुखदेवे राजेश बोरकर रोशन मेश्राम पंजाब बोदे सुरेखा ओके राहुल चव्हाण अमीर बोरकर भजन भोंदे रणजित भोंगाडे महमूद बोरकर राहुल बोरकर आदी मित्रपरिवार आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी सर्वांनी सहभोजनाचा आस्वाद घेतला तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आमचे मोठे बंधू प्रमोद वनवाजी बोरकर हे आज सेवानिवृत्त झाले प्रमोदजी यांचा स्वभाव अत्यंत मन मिळवून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य शांत स्वभावाचे असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे कारण मागील पंधरा वर्षापासून त्यांच्याशी माझ्या जवळचा संपर्क आहे आणि आज त्यांचा हा त्यांच्या निवासस्थानी सेवानिवृत्ती सरकार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यांनी एका खाजगी संस्थेमध्ये प्रामाणिकपणे तीस वर्षे प्रामाणिकपणे सेवा केली आणि साध्या एका सहाय्यक शिक्षकापासून एका मुख्याध्यापक पदापर्यंत त्यांनी जिंतूपर्यंत कोणत्याही प्रकारचं होऊ न देता संस्था चालकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला त्यांच्यावर एक विश्वास दाखवला आणि त्यांना या एका शासकीय शिक्षण संस्थेत एका मुख्याध्यापक पदावर नेऊन त्यांना एक एक सन्मान दिलं कारण प्रत्येक व्यक्ती सेवामुख

अशा वेळेस आपण त्यांना थोडंफार मदत केली तर त्यांचं जीवन सुद्धा सुखी समाधानी होऊ शकत आणि तुमचं नाव सुद्धा त्यांच्यापासून पासून रोजून होऊ शकत म्हणून आपण आपल्या आयुष्यात आपण आपल्याला शिक्षण क्षेत्रात काही आपल्याला अनुभव आला असतील त्या शिक्षणाचा आपण त्या विद्यार्थ्यांना गरीब समाजातील बरेच गुणवत्ता विद्यार्थी आहेत की त्यांना

आपल्याला समाधानाच जीवन राबव अशी आपल्याला ईश्वरांनी मी प्रार्थना करतो आणि आपले कोण शब्द याच ठिकाणी समाप्त करतो जय भीम जय भारत सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स